बीड शहर जरांगेंनी जाळलेलं होतं, आता जरांगेंना मुंबई जाळायचं आहे. त्यामुळे जरांगे मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा आरोप Laxman Hake यांनी केलाय. गणेशोत्सव काळामध्ये जरांगेंचं आंदोलन म्हणजे दंगल घडवण्याचा डाव असल्याचा आरोपही हाके यांच्याकडून करण्यात आलाय.
महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसींची घरदारं जाळली कुणी, ओबीसीच्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता एकोणतीसला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच, या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
Zee चोवीस तास.